अशा खोट्या अफवा पसरवल्या. पण मी तुम्हाला सांगतो की संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलं आहे, घटना बाबासाहेबांनी लिहिली आहे. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा, संविधान कायम बना रहेगा, बाबासाहेब तेरा नाम रहेगा, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि आता काँग्रेसचे नेतेच म्हणताय, इथं देशात नाही विदेशात जाऊन आरक्षण रद्द करणार म्हणून, म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान, संविधानाचा अपमान, ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांचा अपमान. परंतु हे महायुती सरकार या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून अशा लोकांनी आज कुठं कुठं काँग्रेसचे लोक आंदोलन करतायत, खरं तर त्यांनी राहुल गांधींच्या घरासमोर जाऊन आंदोलन करायला पाहिजे. कारण आरक्षण रद्द करण्याची भाषा जे बाबासाहेबांनी दिलंय जे घटनेने आपल्याला दिलंय ते रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? आणि म्हणून तुमचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहे. कारण नेहरूंपासून सगळ्यांनी अनेक वेळा आरक्षण रद्द करण्याची भाषा केली आहे. आणि म्हणून यांना आपल्याला योग्य धडा शिकवायचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, आता काश्मीरमध्ये 370 कलम हटवणार म्हणून काही लोक बांग देऊ लागले.
जरा पाणी घेतो.
अरे, काश्मीर हा आपल्या देशाचं नंदनवन आहे. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी 370 कलम हटवलं, काश्मीर आजाद झाला. आणि त्यांच्या गळ्यात गळे घालणारे खरे देशद्रोही हे दहशतवाद्यांच्या पाठीशी आहेत का? तुम्हाला पुन्हा मुंबई आणि महाराष्ट्रात बॉम्बस्फोट घडवायचे आहेत का? राज्यात पुन्हा दहशतवादी हल्ले घडवायचे आहेत? आणि काही लोक तर दहशतवाद्यांचं समर्थन करणारे लोक आपण गळ्यात गळे घालणारे पाहिले. दहशतवादी अफजल गुरुचं समर्थकांना दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर बसवलं, हा किती मोठा देशद्रोह आहे. आणि म्हणून यांना योग्य वेळी त्यांची जागा दाखवली पाहिजे. एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती एकीकडे आणि देश विघातक शक्तींना पाठिंबा देणारे दुसरीकडे. देशभक्ती आणि देशद्रोह याचा आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून केंद्रामध्ये जे मोदी सरकार आहे, राज्यात आपलं महायुतीचं सरकार आहे, हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी राज्याचा चौफेर विकास होतोय. शेतकऱ्यांसाठी योजना येते आहे, 12,000 रुपये वर्षाला सोयाबीन, कापूस, कांदा या उत्पादकांना देखील दिलासा देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार करतंय. आणि म्हणून एका विचारात म्हणून आम्ही जातो दिल्लीला, दिल्लीला जातो, योजना आणतो, पैसे आणतो. तेव्हा म्हणता दिल्लीला जाऊन काय करता? हो, दिल्लीला जातो आम्ही, पण राज्याच्या भल्यासाठी जातो. तिकडे गली गलीमध्ये मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असं लोटांगण घालायला आम्ही नाही जात. आम्ही या राज्याच्या भल्यासाठी जातो, या राज्याच्या हितासाठी जातो, माझ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्यासाठी जातो, आज शेतकऱ्यांसाठी आम्ही जातो. आणि म्हणून माझ्या बहिणी आणि भावांनो, तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, राज्य आणि केंद्रात जेव्हा समविचारी एका विचाराचं सरकार असतं त्या राज्याची भरभराट होते, ते राज्य वेगाने पुढे जातं. आणि म्हणून जास्त काही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण सुज्ञ आहात. ही योजना आणि मी ज्या योजना वाचून दाखवल्या या सर्व योजना बिलकुल चालू राहतील, एकही योजना बंद पडणार नाही. हा मुख्यमंत्री म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने मी शब्द आपल्याला देतो, कुणी काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि जे जे काही बोलतायत त्यांना म्हणा, 2.5 वर्ष तुमच्या हातात सत्ता होती, का नाही एक रुपया दिला, का नाही एक तरी योजना आणली, का बघत बसले? आम्ही अरे तुम्ही दिलं नाही, पण आम्ही द्यायला लागलो, कारण तुम्हाला घेण्याची सवय होती, त्यामुळे तुम्ही दिलं नाही, आम्हाला देण्याची सवय आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनात आनंद आला पाहिजे, सुख आणि समृद्धी आली पाहिजे म्हणून आम्ही काम करतोय. तिथे सहकार्य करायचं सोडून विरोध करून योजना बंद पाडण्याचं पाप आपण करताय. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे सर्व हिशोब माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तुम्हाला हिशोब दिल्याशिवाय आणि तुमच्याकडून हिशोब घेतल्याशिवाय आणि तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही बराच वेळापासून बसलेला आहे, आम्हालाही फार म्हणजे तुम्ही एवढ्या प्रेमाने एवढ्या लांबून येता, आल्यानंतर ज्या भावनेने, ज्या प्रेमाने, ज्या मायेने स्वागत करता हे पाहून आता मला एक बहीण आहे, परंतु आता मला वाटतं माझ्या लाखो करोडो या सख्या बहिणी आहेत आणि त्यांचं प्रेम जे आहे हे प्रेम असंच आपलं पाठीशी राहू द्या, आपले आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे सर्व लाडक्या बहिणींतर्फे अंतःकरणापासून आभार. यानंतर लाभार्थ्यांना वाटप होणार आहे. कुणीही उठून जाणार नाही. मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना वाटप होणार आहे.
यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती, त्यांनी लाभार्थ्यांना लाभ वितरित करावेत. सोनाली सिद्धार्थ हिवाळे यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 3000 रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर उषा नितीन ठेंग यांनाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 3000 रुपयांचा लाभ महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते दिला जातोय.
यानंतर नेहा प्रवीण अग्रवाल यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत 50 लाख रुपये बॉटल प्रोडक्शनच्या युनिटसाठी मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करूयात. 50 लाख रुपयांचा लाभ मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत. त्यानंतर निशा शिवशंकर लगर, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या अंतर्गत कोल्ड्रिंकचा उद्योग करण्यासाठी 50 लाख रुपयांचा धनादेश त्यांना सुपूर्द करण्यात येतोय. त्यानंतर माधुरी जावळे पाटील यांना ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड या अंतर्गत 50 लाख रुपये फूड पल्सिंगच्या उद्योगासाठी दिले जात आहेत. या सर्व लाडक्या बहिणींना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सन्मानित करत आहेत. त्यानंतर रजनी उमेश वेरुळकर या लखपती दिदी आहेत आणि उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानामध्ये आता त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 7 लाख रुपयांचं झालेलं आहे. रजनी उमेश वेरुळकर या लखपती दिदींचाही सन्मान होईल. यानंतर वंदना बबन टेकाळे, लखपती दिदी, वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपये यांचाही सन्मान होईल. त्यानंतर वैशाली आशिष सोनूने, लखपती दिदी, वार्षिक उत्पन्न 3.25 लाख रुपये, दूध डेअरीचा व्यवसाय त्या करतात, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. त्यानंतर सीमा महादेव निर्मळ, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सिलेंडर वाटप, वर्षातून 3 मोफत सिलेंडर अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून दिले जातील आणि त्याचा लाभ सीमा महादेव निर्मळ या लाडक्या बहिणीला बुलढाण्यामध्ये मिळतोय. मयुरी गजानन पगारे यांनाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडरचा लाभ या ठिकाणी मिळतोय. त्यानंतर वृषाली तुळशीदास भुतेकर यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत 2 लक्ष रुपयांचा धनादेश या ठिकाणी सुपूर्द करण्यात येईल. त्यानंतर दीपाली संदीप सौतडकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, स्नेहल विनोद डिडोळकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. त्यानंतर प्रीती दत्तात्रय पाचरणे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नियुक्ती आदेश प्रदान केले जातील. झिंगलीबाई सिकदार मसाने, वनपट्टाधारक महिला लाभार्थी यांना जमीन वाटप आदेश. योगिता शेळके या पोलीस विभागातल्या आहेत आणि एक महिला एक दिवसाचं बाळ घेऊन आली, त्यावेळेस स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवून मातृत्वाचा पान्हा त्या तक्रारदार महिलेच्या एक दिवसाच्या बाळाला पाजून महिलांप्रती संवेदनशीलता दाखवली, याबद्दल योगिता शेळके या महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान होतोय. यानंतर उमेद लखपती दिदी, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान 22.77 कोटी रुपयांचा लाभ या ठिकाणी दिला जातोय.
त्यानंतर कौशलेंद्र कुमार सिंग, अग्रणी जिल्हा प्रबंधक यांना प्रमाणपत्र देऊन त्यांच्या उत्कृष्ट कामाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येईल. त्यानंतर वैशाली संजय वायाळ यांना टिश्यू कल्चर रोपे परदेशात निर्यात करणे यासाठी त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर बुलढाण्याच्या रेखा बोरकर यांना रसिका स्टिच वर्क या अंतर्गत जो लाभ मिळाला त्याबद्दल त्यांचा सन्मान केला जातोय. त्याचबरोबर कोमल सचिन तायडे यांना नॉन ओव्हन बॅग उत्पादनासाठी धनादेश देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल. यानंतर कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे ही इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, भारत विद्यालय बुलढाणा, हिलाही सन्मानित केलं जाईल. कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे. कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे. यानंतर कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे सन्मान या ठिकाणी होईल.
वर्ग 8वा, भारत विद्यालय बुलढाणा यांचाही
या सर्व लाडक्या बहिणी ज्यांना मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा असं लढ म्हणणारे लाडके भाऊ लाभले, ते तीनही लाडके भाऊ या लाडक्या बहिणींचा सन्मान करतायत, त्यांना लढण्याची आणि जगण्याची प्रेरणा देत आहेत. यानंतर माननीय डॉक्टर निधी पांडे मॅडम, विभागीय आयुक्त अमरावती यांनी उत्कृष्ट असं या कार्यक्रमाचं नियोजन केलं, या प्रित्यर्थ त्यांचाही सन्मान सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी करावा अशी मी विनंती करते. जोरदार टाळ्या वाजवूया. डॉक्टर निधी पांडे, विभागीय आयुक्त अमरावती. त्यानंतर श्री रामनाथ पोकळे, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती. डॉक्टर किरणजी पाटील.
बुलढाणा जिल्ह्यातील महिला बचत गट उत्पादक संस्थांच्या वस्तूच्या विक्रीसाठीचे बोधचिन्हाचे अनावरण. तत्पूर्वी बुलढाणा जिल्हा कॉफी टेबल पुस्तकाचं अनावरण करण्याकरता मी मान्यवरांना विनंती करतो. बुलढाण्यातील रमणीय निसर्ग, उज्ज्वल संस्कृती आणि अभिमानास्पद ऐतिहासिक वारसा याचा समावेश असलेलं बुलढाणा जिल्हा कॉफी टेबल पुस्तकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील महिला बचत गट उत्पादक संस्थांच्या वस्तूच्या विक्रीसाठीचे बोधचिन्हाचं अनावरण करण्यासाठी मान्यवरांना विनंती करतो. राजमाता या बोधचिन्हाचं अनावरण.
रसिका स्टिचवर्कच्या रेखा बोरकर यांनी आपल्या एम्ब्रॉयडरीच्या माध्यमातून राजमाता या बोधचिन्हाचं निर्मिती केली आहे.
यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील सन्माननीय अधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्यांचा सत्कार होईल. डॉक्टर निधी पांडे मॅडम, विभागीय आयुक्त अमरावती, श्री रामनाथजी पोकळे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती. यानंतर डॉक्टर किरण पाटील साहेब, जिल्हाधिकारी बुलढाणा, माननीय श्री गुलाबजी खरात, जिल्हा परिषद सीईओ बुलढाणा आणि माननीय श्री विश्वा पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा या सर्व मान्यवरांना सन्मानपत्र देऊन या लाडकी बहीण सन्मान सोहळ्याच्या आयोजनाबद्दल सन्मानित केलं जाईल.
आभार व्यक्त करण्यासाठी मी डॉक्टर किरण पाटील सरांना विनंती करेन.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री व अन्य सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. तसेच या कार्यक्रमाकरिता 50,000 पेक्षा जास्त संख्येने उपस्थित राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींचे, पत्रकार बंधू, सेवाभावी संस्था आणि शारदा विद्यालयाचे देखील खूप खूप आभार व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद. यानंतर राष्ट्रगीत होईल. कोणी आपल्या जागेवरून उठणार नाही. राष्ट्रगीताला चालू असताना सर्वांनी उभे राहावे अशी सर्वांना मी विनंती करीत आहे.
पोलीस पथकाला विनंती, राष्ट्रगीतास सुरुवात करावी.
भारत माता की, भारत माता की. विश्राम. आणि सर्वांना विनंती आहे की आपण सावकाश निघावं इथनं. अतिशय उत्स्फूर्त असा